आपत्ती आणि विपत्ती यांचा नाश करते ती प्रपत्ती, श्री Mahadurgeshwar प्रपत्ती. ही पुरुषांनी मनापासून करायला सुरुवात करा. तुमचं पुरुषत्व, तुमचं कर्तृत्व, तुमचे कुटुंब संरक्षण ह्या सगळ्या गोष्टी आपोआप सुधारतील. तुमचं व्यावसायिक कौशल्यही सुधारेल. एक कुटुंब प्रमुख म्हणून, एक घरातला कर्ता पुरुष म्हणून तुमची असणारी भूमिका सुद्धा अधिक तेजस्वी होईल.
जय देव जय देव जय गौरी हरा. हतप्रभ राक्षस पाहुनी दिव्य तुझ्या त्रिशूला, दिव्य तुझ्या त्रिशूला, मंत्र अवघे तुझिया डमरूचे स्वर, नामे अवघे तुझिया गंगेचे सूर, पूजन मंत्रोच्चारे घे पावन करुणी, घे पावन करुणी. शूलपाणी रुद्रा श्री सिद्ध रुद्रा स्वरयोगी रुद्रा मणिभद्र रुद्रा, ज्योतिर्लिंग रुद्रा लिंगेश्वर रुद्रा, गंगा शिरा धरिसी तू तारक भद्रा, ओवाळू आरती श्री गौरी हरा, ओवाळू आरती श्री गौरी हरा. हतप्रभ राक्षस पाहुनी दिव्य तुझ्या त्रिशूला, दिव्य तुझ्या त्रिशूला.